आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे चौक वसमतच्या बसस्थानक परिसरात लहुजी शक्ती सेना तालुका वसमतच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 55वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भाजपचे नेते मिलिंदजी यंबल, महेश बिशे, अविनाश गायकवाड, संतोष हदवे, भगवान घाटोळ, लहुजी शक्ती सेनेचे तालुका अध्यक्ष किशोर बसवंते, राहुल गायकवाड खंदारे, लक्ष्मण जुगदंड आदी समाजबांधव उपस्थित होते. तसेच लहुजी शक्ती सेना तालुका वसमतच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. पाहूयात.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची पुण्यतिथी आहे. 55वी पुण्यतिथी आज आम्ही इथे साजरी करत आहोत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेनं समाज उपयोगी खूप मोठं कार्य या देशासाठी केलेलं आहे. सर्वच समाजासाठी त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे. समाजासाठी ते झटलेले आहेत आणि त्यांची पुण्यतिथी आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. त्यांचा आदर्श जीवनामध्ये घेणे हे प्रत्येक नागरी बांधवाचं कर्तव्य आहे आणि त्यांच्या आदर्शावरच आपण पुढे चालायला पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा आरटीची स्थापना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त कालच घोषणा केलेली आहे. त्याचा फायदा निश्चितच सर्व जनतेला होईल. या ठिकाणी मी पुण्यतिथीनिमित्त त्यांना अण्णाभाऊ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना विनम्र अभिवादन करतो.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी आहे. आज त्याला मी अभिवादन करतो आणि महाराष्ट्र शासनानं जे मातंग समाजासाठी आरटीची स्थापना केली, गोर गरीब लेकरासाठी जे शिक्षणाचं क्षेत्र घडून दिलं, अण्णाभाऊ साठे बाबासाहेब जे म्हणले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, शासनानं दाखवून दिलं. मातंग समाजासाठी एक बार्टीमधून आर्टी स्थापन केली. त्याबद्दल महाराष्ट्र शासन, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, अजितदादा यांचे सर्वांचे आभार मानून आज पुण्यतिथीनिमित्त मातंग समाजाला आज चांगलं पुण्यतिथीचं हे केलं आणि अभिवादन करतो लोकशाहीर अण्णाभाऊ साठेला.